काय मम्मी, किती वाजले ग?
किती वाजले?
काय माहित, बघ बरं जरा.
साडे दहा वाजले.
साडे दहा? एवढ्या उशिरापर्यंत काम?
आज जरा काम होतं, बाहेर शॉपवरती गेले होते, त्याच्यामुळे मग उशीर झाला.
हा. उशीर झाला का? ठीक.
आणि काय, बिझनेस आपलाच आहे, मशीन आपली आहे, घर आपलं आहे, त्याच्यामुळे आपलं काही मशीन काही शॉपमध्ये नाहीये, घरातच आहे.
हा. हा, ते ते हा.
त्याच्यामुळे आपण कधीही काम करू शकतो, जेव्हा वेळ भेटला तेव्हा काम करायचं.
हा, बरोबर. बरोबर बरोबर.
हम्म. जरा ऑर्डरची कामं चालू होती, थोडीशी मशीन डिस्पॅच करायचं होतं, त्यामुळे मग थोडंसं लेट झालं.
हा.
म्हणलं चला आता ऑर्डर तयार करून घ्यावी.
झालं का मग ते मशीन डिस्पॅच?
हो, झालं ना.
झालं?
असंच मशीन, हे जे मशीन आहे ना, हेच मशीन आपले जास्त सेल होतात, कारण की ह्या मशीनला एक तर जागा कमी लागते आणि घरात तुम्ही इझिली ठेवू शकता.
हा. हा. हो.
आपली शिलाई मशीन असते ना, तेवढी जागा लागते.
हा हा.
शिलाई मशीन ही प्रत्येकाच्या घरामध्ये राहतेच आणि तेवढी जागा ह्या मशीनला लागते.
हा.
त्याच्यामुळे ही मशीन ना जास्त करून सेल होते आणि कमी बजेटमध्ये, कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये, म्हणून
कमी बजेटमध्ये आणि कमी इन्व्हेस्टमध्ये.
हा कमी जागेत आणि कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये.
कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये.
हा, त्याच्यामुळे मग ह्या मशीनची ऑर्डर होती, तर त्याचा व्हिडिओ सुद्धा टाकलाय मी आजच्या ब्लॉगमध्ये, तो बघून घ्याल.
आता हे. हम्म. हा.
तर त्याचा व्हिडिओ सुद्धा टाकलेला आहे.
हा.
आपली ही ब्लू कलरची आहे, ती येल्लो कलरची आहे, येल्लो आणि ब्लॅक कलरची. त्याला स्टँड पण दिलेला आहे. आपल्या मशीनला स्टँड नाही लावलेला आहे, त्या मशीनला स्टँड लावलेला आहे.
हा. आता बघूया किती प्लेट तयार झाले तर.
आणि एवढे तयार करून घेतलेले आहे.
एवढं प्लेट तयार झालेले आहे.
आता ह्या किती वेळात तयार केल्या माहिती का मी?
हा.
वीस मिनिटं झाले. वीस मिनिटामध्ये, हा वीस ते पंचवीस मिनिटामध्ये एवढे प्लेट तयार केलेत मी.
वीस मिनिटं. वीस ते पंचवीस मिनिटात एवढा प्लेट. हा
हो, पंचवीस पॅकेट आहेत बहुतेक हे.
हा हा.
हम्म. पाच आणि पाच
दोन मिनिटं झाला.
दहा बस झाले.
करू बंद.
दहा आणि पाच.